आजच्या ब्लॉग स्वागत आहे. आजच्या ब्लॉग तुम्हाला खूप मजा येणार आहे. डेकोरेशन केलेलं उद्या नाही, आज नाही, उद्या मी म्हणजे आज तारीख आहे 27. आज तर मी तरी एडिट करून होते. आणि हे बघा, तुम्हाला डेकोरेशनचं तुम्हाला ब्लॉग आवडलं असेल तर तुम्हाला हा डेकोरेशन कसा आवडलं कमेंट करून सांगा. तुम्हाला एक शॉर्ट काढून दाखवतो. 3, 2, 1 and go. हे बघ, हे चांगलं दिसायले. हे सगळं ॲडजस्ट करायला लय वेळ लागलं म्हणून मी ब्लॉग नीट केला ना, ते जरा छोटासा आहे ते बघा. आणि हे जर ॲडजस्ट वगैरे झालं ना, ते ॲडजस्ट करून घेतलं आम्ही. आणि हे बघा, लाईट वगैरे चांगली आहे. ही कारिगिरी पाठीमागचं लाईटिंगचं माझं काम आहे, सगळं लाईटिंगचं माझंच काम आहे. हे पण मी लावले, सॉरी, हे आणि हे आणि हे सगळं बोर्ड गणपती बाप्पा. हे खाली जरा फुलं ह्याचे पडायला लागले, ह्याचे पण जरा नीट दिलेच नाही, डायरेक्ट फॅक्टरी डायरेक्ट जॉईंटच दिले माणसाने, A to Z. हे लावणार होतो पण ते नीट लागलं नाही म्हणून आम्ही लावलो नाही. खूप वेळ लागला काहीच. रात्री 12, 12:30पर्यंत आम्ही डेकोरेशन करून घेतले. हा कमेंट करून सांगा कसं दिसायला. आणि शिका आजच्या ब्लॉग स्वागत आहे. आजच्या ब्लॉग तुम्हाला खूप मजा येणार आहे. तर लास्ट ब्लॉग बघा, तरी की आज आम्ही गणपती बाप्पा आणणार आहे. आणि हे तो लाईटिंग वगैरे लावलेली आहे. कालचा ब्लॉग तुम्हाला आलाच असेल. 27 तारीख आहे, काल बुक करून आणलं आहे आणि ते आज आणणार आहे आम्ही. आणि हे एक्स्ट्रा काल राहील ते लावलंच नाही, कारण की लावायला एवढं काय करावं काय समजलं नाही काही. हे बघा, सगळं वायरिंग बिरिंग, वायरिंग लाईट मी लावली. लाईट तुम्हाला दिसायला ना, ते मी लावल्या. आणि हे तर नीट लागत नाही. थांबा थांबा, this is secret button changing आहे. हे बघा, हे बघा, चेंजिंग लाईट आहे. हे वरची ही वाली लागतो. लाईटमुळे काय दिसत नाही. थांबा थांबा. हे बघा, अजून एकदा. कुठे गेला? हे बघा गाईज, हे चांगलं दिसायला गाईज. हा कसं वाटलं तुम्ही कमेंट करून सांगा मला. आणि आज 12 नाही तर 1 वाजेपर्यंत, 12 नाही तर 1 वाजेपर्यंत आम्ही गणपती आणणार आहे. आणि हा काय तरी 1 वाजले, 12 1.
आणि हे बघा, डेकोरेशन लय डेंजर आहे, म्हणून जरा लय खूप वेळ लागलं रात्री आणि लाईट नव्हती रात्री काहीच, म्हणून मी काय लाईट बघितलं नव्हती, म्हणून मी नीट म्हणजे मी काय ब्लॉग जास्त करू शकत नाही, कारण की खूप लाईट नव्हती. मी काय काय केलं, एक लाईट नसताना हे केलं. अजून हे पाईप घातलं नाही, हे झालं, त्याच्यानंतर मी हे करायला घेतलं. हे करून झालं, लगेच लाईट आली आणि मी हे पाईप वगैरे बसवलं आणि हे लाईटिंग वगैरे लावलं. आणि इथं लिहिलं आहे आता 11:30. अजून थोड्या वेळाने भेटूया, तोपर्यंतसाठी बाय. आणि हा व्हिडिओ आवडला तर कमेंट करून सांगा आणि लाईक, सबस्क्राईब, शेअर करायचं विसरायचं नाही. तर हा लास्ट व्लॉग बघायचा आणि मी जरा एडिटिंग ह्याच्यावर जर जास्त करणार आहे, कारण की आज आमच्या इकडे माझे पप्पा येणार आहेत आणि 27 तारीख आहे. आणि तुम्हाला कालचं डेकोरेशनचं पण ब्लॉग येईल, पण ते कमी येणार, कारण की लाईट नव्हती काल करताना सगळं सामान. मी काय काय केलं ते दाखवतो तुम्हाला. हे फुलं, हे लाईटिंग, ही सब मेरा काम आहे, मेरा मेरा. आणि हे वगैरे मम्मी ते लावलेत. आणि हे खूप काम करायला लय वेळ लागलं आणि इथं लाईट बिल करायला मम्मी वगैरे ते मला बंद करायला लागते काहीच. तर काहीच तुम्हाला हे डेकोरेशन कसं वाटलं असेल, डेकोरेशन कमेंट करून सांगा. हेच विसरायला मी काय काय बोलायला. गणपती आमचं खूप मोठा आहे, स्वामी समर्थ एवढंच असणार. आणि गणपती बाप्पा पण इकडे ठेवायचे, त्याच्यासाठी मी स्पेस करून ठेवले. आणि बघू शकता, हा मोठा ब्लॉग होणार आहे. लास्टपर्यंत ब्लॉग बघायचं विसरूच नका. आणि एक्स्ट्रा पार्ट आहे ते करायचं आहे. आणि हे पण खाली तिथं लावायचं आहे आणि हे पण आणि हे पण, कारण की त्या दिवशी आम्ही आणलेलो आणि मग मी तिकडे ठेवलेलो. आता हे हे समोर लावणार नाही तर पाठीमागे लागणार आणि हे आहेत ना इथं लागणार. अजून काय तर काहीतरी चेंजेस करायला लागते. चेंजेस नंतर काहीतरी चांगलं जर दिसणार आणि गणपती बाप्पा आले खूपच चांगलं दिसणार, कारण की ही जरा जागा भरली अशी वाटणार, एवढंच आहे, छोटंसं आहे. लास्टपर्यंत ब्लॉग लास्टपर्यंत बघावं लागणार तुम्हाला, कारण की समजणार नाही मी कुठला गणपती आणलाय का, कुठला गणपती आणलाय आणि ते तुम्हाला बघायचं विसरायचं नाही आणि कसलं आणलंय. 27 तारीख आहे गाईज, फोकस. आणि थोडा वेळ तोपर्यंतसाठी बाय. तुम्हाला काय काय हवं ते सांगतो. पहिल्यांदा आम्ही एक पाईप तयार केलं. सगळ्यात पहिल्यापासून म्हणजे हे फॉर्म जे दोन तुकडे केले, त्यानंतर हे फुलं लावले, हे पण लावले. थर्डला आम्ही पाईप तयार केली आणि चौथा ह्याच्याला ह्याला कशाने लटकवलं हे बघा, यांनी लटकवलं. असे दोन आहेत ते. आणि टोटल कसं तुम्हाला प्राईस मी सांगतो थोड्या वेळाने. हे अजून पाईप झाली आणि त्याच्यानंतर हे लावलं, त्याच्यानंतर हे असे लावलं आणि तुम्हाला आणि खाली आणि तुम्हाला कॉस्ट प्राईस सांगायचे. आम्हाला खाता होतं त्याची सांगणार नाही, कारण की ते आम्ही धरणार नाही. हे होतं आमच्याकडे, हे होतं, हे होतं, लाईटिंग होती, अजून काय होतं, पाईप्स नव्हती, हेच नव्हतं, अजून काहीच काहीच नव्हतं. अजून टोटल प्राईस गणपती गणपती एखादा गणपती घेऊन सगळे गेलो दाखवलं आम्हाला. तर काही तुम्हाला सगळं दाखवतो म्हणून मी काय काय लावले आणि नंतर फॉर्म लावले सगळे, त्याच्यानंतर लाईट हे लावले, नंतर हे लावलं, मग मी सिस्टीम लावलं. त्याच्यानंतर पाईप तयार केले, त्याच्यानंतर हे पाठीमागे तयार केले आणि पाठीमागे लाईट लावले. त्याच्यानंतर हे तयार केलं, हे तयार केलं आणि हे हे दिसायले मला आम्ही हे केलं आणि त्याच्यावरती लाईटिंग लावली, लाईटिंग लावलं, त्याच्यानंतर हे लावलं, हे आणि हे तर आणि पाट आणि असे हे असं ठेवलं. आलं तर काम झालेलं आहे. आणि मी फॉर्म सांगितलं, हे सांगितलं, त्याच्यानंतर हे, त्याच्यानंतर हे पाईप तयार केलं, त्याच्यानंतर हे, त्याच्यानंतर हे, हे, त्याच्यानंतर याच्यामध्ये लाईटिंग लावली मी आणि हे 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 आणि ते वर चढवले. त्याच्यानंतर आणि खालचं हे सामान आताच लावलं आहे. आणि आता तुमचं हे टोटल प्राईस सांगायचं ना तुम्हाला सांगतो, तुम्ही ओळखून दाखवा आणि गणपतीची प्राईस पण ओळखून तुम्ही सांगा, तुम्हाला किती समस्या सांगू. तर मी आता बाय. म्हणजे म्हणजे गणपती बाप्पा आणायचे तर आम्ही बाहेर जाऊन आणून दाखवलं नाही तर आणताना दाखवलं. तर तुम्हाला हे गणपती बाप्पा कसं वाटतं आणि डेकोरेशन कसं वाटतं असलं कमेंट करून सांगा. आणि हे सामान पडलेलंच आहे. आणि गणपती बाप्पा आल्यावर भेटूया, तोपर्यंतसाठी बाय. नाही, कपडे बदलून आल्यावर तोपर्यंतसाठी बाय. आणि थोड्या वेळाने बाय. आपण तयारी वगैरे झालेली आहे, आपण जाणार आहे गणपतीकडे आणि मी दिदी गणपती घेणार आहे काहीच बघू शकता.
तयारी केली, आता गणपती आणायला जाणार आहे आम्ही. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा.
तर काही सगळ्यांना सपोर्ट करा. आणि डेकोरेशन तुम्हाला सकाळी दाखवलेली, दीदी नव्हती, दीदी ट्युशन असते दीदीचं RCCला 12वी रिपीटर.
आणि इथं बघा डेकोरेशन.
आणि हे बघा, हे बघू शकता असं ते आहे ते खाली खाली दिसू
मग आता गणपतीला जा. अरे
बंद केलीस ग, चालूच आहे.
ये तर आम्ही तयारी केलेली आहे.
गाईज तयारी केली आहे
आणि आता गणपती आणायला जाणार आहोत.
चला गाईज आपण जाऊया गणपती आणायला.
भेटूया पुढच्या.
आणि किती वाजले बघा गाईज, टायमिंग बघा 4 वाजायला अजून खूप वेळ टाईम.
4.
दीदीचं ट्युशन सुटलेलं आहे, दीदी 3 वाजता सुटलेलं आहे आणि दीदी 3 वाजता आली आणि आम्हाला 1 तास झाला. आणि आता आम्ही गणपती आणायला चाललो आणि दीदीचं शूटिंग करणार आहे मी. तर थोडं दीदीच्या हातात आज तुम्हाला गणपती दिसणार. तोपर्यंतसाठी बाय. डायरेक्ट हातात आलेलं आहे, तुम्हाला ते दाखवतो आता. आणि दीदी पण इथं आलेली आहे, तसंच व्हिडिओ केलेला आहे. तर तुम्हाला ते माझे ते फोटो काढले आहेत, तुम्हाला दाखवते बघा दीदीचे. माझं उलटं धरलं, सॉरी गाईज, मीच काढले ते.
हे बास काढायचं तुला. मग ते जरा चांगलं करायचं, वाकडं दिसेना. तुझं बघ कसं सरळ आले.
गाईज तुम्हाला पूर्ण लुक जातो, तर तो पूर्ण लुक हा सिनेमॅटिक असणार, तर एन्जॉय करा सिनेमॅटिक.